अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील आज पुन्हा एकदा केळीच्या प्लॉटमधून एक नवीन व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी की शेतकऱ्यांची एक नेहमी अ, मागणी असते किंवा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की केळीची लागवड केल्यानंतर पहिली आळवणी कोणती केली पाहिजे. आता पहिली आळवणी कधी केली पाहिजे आणि कोणती केली पाहिजे हा जो विषय आहे ह्या टॉपिकवरती आज आपण थोडं डिटेलमध्ये बोलणार आहोत. पहिल्या पहिली आळवणी केळीची लागवड झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा पहिली आळवणी करू शकता, काही हरकत नाही. आता पहिल्या आळवणीमध्ये माझं जितकं ऑब्झर्वेशन आहे त्यामध्ये तुम्ही पाहिलं गेलं तर दुकानदार म्हणजे कृषी सेवा केंद्राचं दुकान म्हणजे औषधाचं जे दुकान आहे आपलं शेतीचं ते बदललं की पहिली आळवणीची ट्रीटमेंट जी आहे शेतकरी मित्रांनो ही मोस्टली ह्यामध्ये बदलून जाते. आता पहिल्या आळवणीमध्ये माझं जितकं ऑब्झर्वेशन आहे हे बघण्यात आलेलं आहे की पहिल्या आळवणीमध्ये शेतकरी मित्र काय करतात की बुरशीनाशक किंवा कीटकनाशक यांचा वापर सर्रासपणे करतात. आता ह्यामध्ये कोणती कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाचा वापर करतात तर ह्यामध्ये तुम्ही बघू शकता की केमिकल बेस्ड फंजिसाईड किंवा केमिकल बेस्ड इन्सेक्टिसाईड ह्याचा वापर फार मोठ्या प्रमाणात शेतकरी मित्र ह्या करतात. आता ह्यामध्ये कोणकोणतं वापरतात, रोको नावाचं जे फंजिसाईड ह्याचा वापर करतात. आता ह्याचं केमिकल कॉम्पोजिशन बघितलं शेतकरी मित्रांनो तर ह्यामध्ये येतो थायोफेनेट मिथिल सेवन्टी पर्सेंट येतं. त्याचबरोबर शेतकरी मित्र काय करतात अजून की बाविस्टीन नावाचं जे फंजिसाईड येतं ह्याचा वापर करतात. ह्यामध्ये काय येतं, कार्बेन्डाझिम नावाचं केमिकल कॉम्पोजिशन आहे ह्याचा वापर ह्यामध्ये शेतकरी मित्र करत असतात. पहिल्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो केमिकल बेस्ड बुरशीनाशक किंवा कीटकनाशक वापरलं पाहिजे का, हा जो प्रश्न हा एक क्वेश्चन मार्क आहे.
थांबा.
ह्यावरती माझं म्हणणं असं आहे की ज्या प्लॉटमध्ये आपल्याला नवीन प्लांटेशन करायचं आहे केळीचं त्या प्लॉटमध्ये मागील जे पीक असेल त्या पिकाची हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण जमिनीची मशागत जर चांगल्या पद्धतीने केली असेल किंवा मशागतमध्ये आपण ज्याला म्हणतो डीप प्लोईंग म्हणजे खोल नांगरटणी करणे, अशा जर प्रॅक्टिसेस आपण जर तिथं केल्या असतील आणि त्यानंतर एक चांगल्या आपण म्हणतो ना विश्रांती दिली पाहिजे जमिनीला. जर विश्रांती चांगल्या प्रकारे जर जमिनीला आपण दिली असेल, ह्यामध्ये आपण म्हणतो ना जमीन तापवणे असे म्हणतो. आता ही जेव्हा जमीन तापवत असतो आपण, ही जी क्रिया आहे किंवा ह्या वेळेमध्ये ह्या पिरियडमध्ये क्रिया होत असते, जसं की आपल्याला माहिती आहे की जमिनीमध्ये हानिकारक बुरशी जी आहेत म्हणजे सॉईल बॉर्न डिसीज ज्याला म्हणतो आपण, म्हणजे फ्युजारियम असेल आपला, त्याचबरोबर रायझोक्टोनिया सोलॅनियम असेल, पिथियम असेल, फायटोप्थोरा असेल, जे हानिकारक बुरशी आपल्या जमिनीमध्ये असतात. त्याचबरोबर हानिकारक जे कीटक आहेत ज्यामध्ये आपल्याकडं खोडाळीचं प्रमाण असतं ह्यामध्ये, त्यानंतर आपल्याला हुमणे व्हाईट ग्रब ज्याला म्हणतो हे असेल किंवा आपल्या टर्माइट्स असतील, हे असे वेगवेगळे ज्या आपल्या मुळीला आणि आपल्या खोडाला डॅमेज करणारे जे कीटक आहेत त्यांची जी कोश अवस्था असतात. आता कोश अवस्था म्हणजे कुठल्याही इन्सेक्टचं एखादं लाईफ सायकल ज्याला मेटामॉर्फोसिस प्रोसेस म्हणतो, हे कंप्लीट लाईफ सायकल कंप्लीट होते, हे चार स्टेजेसमध्ये होत.
होत असते शेतकरी मित्रांनो. पहिली आहे एग आहे, दुसरी आहे लार्वा म्हणजे ज्याला आपण अळी असं म्हणतो, तिसरी जे प्युपा म्हणजे कोश अवस्था आणि चौथी असते अडल्ट. ह्या चार स्टेजेसमध्ये अळीची कोणत्याही अळीची लाईफ सायकल कंप्लीट होत असते. आता जेव्हा कोश अवस्थेमध्ये जेव्हा अळी असते किंवा ती स्टेजमध्ये ह्या जमिनीच्या खालच्या बाजूला, मातीच्या खालच्या बाजूला ही असते आणि जेव्हा आपण ही खोल नांगरटणी करतो तेव्हा ती काय करते की कोश अवस्था जमिनीच्या पृष्ठभागाला म्हणजे सरफेसचा जो भाग आहे ह्याच्यावरती येत असते. त्यामुळे काय होतं की जमीन जेव्हा आपण तापवतो किंवा विश्रांती देतो तेव्हा हाय इंटेन्सिटी ऑफ लाईट्स म्हणजे सूर्य सूर्याची जी अतितीक्ष्ण किरण आहेत ह्यामुळे काय होतं की त्या कोश अवस्थेमध्ये ज्या असणाऱ्या अळ्या आहेत किंवा जे हानिकारक बुरशी बुरशी आहेत त्यांचा चांगल्या प्रकारे यामध्ये नायनाट होतो आणि नॅचरली नैसर्गिक पद्धतीने आपल्या जमिनीचं त्याला म्हणतो ना सॉईल सोलरायझेशन किंवा सॉईल डिसइन्फेक्टंट असं म्हणतो, म्हणजे पूर्णपणे जमीन आपली ह्यामध्ये हानिकारक बुरशीपासून किंवा कीटकापासून सुरक्षित होत आहे. अशी जेव्हा प्रॅक्टिसेस आपण ज्या जमिनीमध्ये करतो शेतकरी मित्रांनो तेव्हा अशा जमिनीमध्ये लागवड केल्यानंतर केळीची कुठल्याही प्रकारच्या बुरशीनाशकाची किंवा कीटकनाशकाच्या केमिकल बेस घेण्याची गरज मला वाटत नाही की ह्याची काही गरज यामध्ये भासत नाही, काय घेण्याची काही गरज नाही अशा जमिनीमध्ये. जर तुम्ही लगेच त्या जमीन तापलेली नाही आहे, ज्या जमिनीमध्ये मागं पीक हार्वेस्टिंग झालेलं आहे आणि लगेच दहा दिवसामध्ये जमिनीची नांगरटणी केलेली आहे आणि लगेच प्लांटेशन केलेलं आहे, तिथं तुम्ही बऱ्यापैकी केमिकल बेस्ड फंजिसाईडचा किंवा इन्सेक्टिसाईडचा ह्यामध्ये वापर करू शकता. कारण कसं आहे शेतकरी मित्रांनो, केमिकल बेस्ड फंजिसाईड हे हे जे फायदे आहेत त्याच्यापेक्षा तोटे फार ह्याच्यामध्ये होत असतात. शेतकरी मित्रांनो, आता जर कोणत्याही केमिकल बेस्ड फंजिसाईड्स बघितलं, ह्याचं मेथड ऑफ ॲप्लिकेशन जर बघितलं, कंपनी काय सांगत असते ह्यामध्ये की तुम्ही फोलिओर ॲप्लिकेशन म्हणजे स्प्रेच्या माध्यमातून ह्याचा वापर करू शकता. दोन नंबर आहे सीड ट्रीटमेंट म्हणजे बीज संस्कार ज्याला केलं जातं आपल्याकडे, म्हणजे कुठल्याही वेळी बीजची सोईंग करताना, टोकन करताना आपण बियेला काय करतो की केमिकल बेस्ड फंजिसाईडचा बाविस्टीन असेल किंवा थायरम असेल असे वेगवेगळे जे आपले फंजिसाईड्स आहेत ह्याचा वापर आपण ह्यामध्ये करत असतो जर्मिनेशन चांगल्या प्रकारे जर्मिनेशन होण्यासाठी. किंवा त्याचबरोबर अजून काय सांगितलं जातं की सीडलिंग जे आहेत आपले म्हणजे कुठल्याही रोपं असेल म्हणजे केळीची रोपे असतील, तुमची मिरची असेल, टोमॅटो असेल, तुमचं ब्रिंजल असेल, वांगी असेल, हे जी जी रोपं येतात ती सीडलिंगची आहेत त्याचं एक द्रावण केलं जातं ह्या रो औषधाचं आणि त्या द्रावणामध्ये ही रोपं बुडवून काढून मग ह्याचं प्लांटेशन जे आहे, ट्रान्सप्लांटिंग ज्याला म्हणतो कमर्शियल प्लॉटमध्ये आपण करत असतो. अशा तीन मेथडमध्ये ही बुरशीनाशकं ॲप्लाय करायला कंपनी सांगत असते. पण सर्रासपणे आता जर पाहिलं की ड्रीपच्या माध्यमातून ह्याचा वापर फार मोठ्या प्रमाणात आता वाढलेला आहे, आळवणीच्या माध्यमातून ह्याचा वापर फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे हे जे तोटे जे आहेत शेतकरी मित्रांनो सध्या आपण भोगत आहे. आता कोणकोणते तोटे जर ह्यामध्ये पाहिलं तर पहिलं आहे शेतकरी मित्रांनो की ओव्हरयूज म्हणजे ह्याचा वापर गरजेपेक्षा जास्त केल्यामुळे जमिनीमध्ये जे नॅचरल इकोसिस्टीम आहे आपली किंवा ज्याला बायोडायव्हर्सिटी जैवविविधता म्हणतो ही यामध्ये न समूळ नष्ट होत आहे. त्यामुळे जमीन कडक येणे, टणक बनणे, कॉम्पॅक्टेड जमीन होणे, त्यामध्ये पुअर एरिएशन म्हणतो, म्हणजे हवा हवा जी खेळली पाहिजे जमिनीमध्ये ती खेळत नाही आहे. त्यामुळे काय होतं की ऑक्सिजनच्या लेवल प्रॉपर होत नाही ह्यामध्ये. वॉटर इन्फिल्ट्रेशन म्हणजे पाऊस पा पावसाचं जे पाणी आहे किंवा आपण दिलेलं पाणी आहे जे चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये मुरलं पाहिजे ते मुरत नाही आहे. तर मित्रांनो, केमिकल वेस्ट फंजिसाईड जे असतात त्यामध्ये आता आपण पाहिलं जमिनीमध्ये आपण जेव्हा देतो, ड्रिपच्या माध्यमातून देतो किंवा आळवणीच्या माध्यमातून जेव्हा देतो तेव्हा ते कशा पद्धतीने काम करतात, ते इनडिस्क्रिमिनेटरी किलिंग्स असं कॉन्सेप्ट आहे. म्हणजे काय करा, कुठल्याही प्रकारचा भेदभाव न बाळगता जमिनीमध्ये जे हार्मफुल बॅक्टेरिया आहेत किंवा फंगी आहे किंवा ॲक्टिनोमायसिट्स आहेत ह्यांनासुद्धा किल करतात, म्हणजे हानिकारक बुरशींनासुद्धा मारतात, बॅक्टेरियांनाही मारतात. त्याचबरोबर जे आपल्याला बेनिफिशरी सॉईल मायक्रोब्स आहेत, जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, जसं की आपल्याला फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असतील किंवा आपला व्हॅम असेल म्हणजे व्हॅस्क्युलर आर्बिस्क्युलर मायक्रोरायझा असेल, ह्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे ह्यांचासुद्धा ह्यामध्ये नायनाट होत असतो. त्यामुळे फायदे जसे आहेत तसे तोटेसुद्धा ह्याचे फार मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर मागं बोललो तुम्हाला की सॉईल बॉर्न डिसीज जे आहेत आपल्याला हानिकारक बुरशी आहेत त्यांचे जे स्पोर असतात किंवा कोनिडी असतात आपल्या जमिनीमध्ये, रिपीट ॲप्लिकेशन सातत्याने ह्यांचा वापर केल्यामुळे काय होतं की अशा ज्या हानिकारक बुरशींचा रेजिस्टन्स त्यांच्यामध्ये डेव्हलप होतो आणि एकदा रेजिस्टन्स डेव्हलप झाला की इन फ्युचरमध्ये जाऊन अशा हानिकारक बुरशींना कंट्रोल करणं फार अवघड जातं ह्यामध्ये. त्याचबरोबर नॉन टार्गेटेड ऑर्गॅनिझम्स जसे आहेत, जसं की आपलं अर्थवर्म्स, गांडूळ आहे. आता गांडुळांची संख्या आपल्याकडे कमी होते कारण ह्याचा इम्पॅक्ट हा जा गांडुळांच्यावर बी होतो, ह्यांचं रिप्रोडक्शन होत नाही आहे सध्या जमिनीमध्ये आणि आहे तो काउंट जो आहे जमिनीमधला गांडुळांचा तो सध्या बघितला तर फार कमी आहे. गांडूळ आता आपल्याला दिसायचेच नाही झालेले आहेत जमिनीमध्ये. ह्या सातत्यानं या हानिकारक बुरशीनाशकाचा व हानिकारक इन्सेक्टिसाईडचा वापर केल्यामुळे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो ह्याचा वापर करताना फार विचारपूर्वक आपल्याला करायचा आहे पहिल्या आळवणीमध्ये. आता इतकं सगळं झाल्यानंतर आता जो पहिला आपला जो प्रश्न आहे तो तसाच राहतो की पहिली आळवणी कोणती केली पाहिजे. पहिल्या आळवणीमध्ये मी जी शिफारस करतो शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये ह्यामध्ये मी काय करतो की ज्या ज्याच्यामध्ये ॲक्टिवेटेड लिनाडाईट नावाचा कंटेंट आहे, ज्यामध्ये बायोॲक्टिव्ह प्रॉपर्टीज फार मोठ्या प्रमाणात आहेत, ज्यामध्ये ऑक्सिजन, कार्बन आणि हायड्रोजनचं प्रपोर्शन जे आहे, प्रमाण आहे जे फार मोठ्या प्रमाणात आहे. ओके, ज्यामध्ये स्पेसिफिक एक अल्गाची स्पेसीज आहे. आता नॉर्मली जर बघितलं आपल्या मार्केटमध्ये तर सीवीडमध्ये दोनच स्पेसीज आहेत. एक आहेत अस्कोफायलम नोडोसोम आहे आणि दुसरं आहे आपल्याकडं एक्लोनिया मॅक्झिमा. हे सोडलं तर दुसरं असं काही नाही. पण ज्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियन बुल केल्प येतो, ज्याला आपल्याकडं ज्याला स्पेसिफिक ज्याला नाव म्हटलं जातं की डर्वेलिया पोटॅटोरम नावाचा जो स्पेसीज आहे, ज्यामध्ये a rich source of cytokinin, auxin आणि बिटेन्स असतात. असं हे सगळं घटक ज्या प्रोडक्टमध्ये आहेत, असं ह्युमाकेल्प नावाचं जे प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये उपलब्ध, असं हे प्रोडक्ट आहे. त्या प्रोडक्टबरोबर अजून आपण एक फॉस्फायटियल म्हणजे potassium salt of polymerised phosphorus नावाचा जो कंटेंट आहे त्यामध्ये जो काय करतो की तुमच्या झाडाला एकदम स्ट्रेंथनिंग करण्याचं, स्ट्रेंथनिंग करणे म्हणजे झाडाला अतिशय सक्षम बनवण्याचं काम करणे, अलर्ट मोडमध्ये ठेवणे, एखादा डिफेन्स मेकॅनिझम सिस्टीम त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह राहते. असे हे दोन प्रोडक्ट जे आहेत फॉस्फायटियल आणि ह्युमाकेल ह्यांचं दोघांचं कॉम्बिनेशन करून पहिली आळवणी आपण शेतकरी मित्रांना ह्यामध्ये शिफारस करतो. आता ही सांगण्याचा माझा ह्या प्रोडक्टबद्दलचा अनुभव जर असा आहे की मागच्या वेळेला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये फार मोठ्या प्रमाणात केळीची लागवड झाली शेतकरी मित्रांनो. आणि ह्यामध्ये असं पाहण्यात आलं किंवा असं ऑब्झर्वेशन होतं की रोपं जी होती फार छोटी होती, इतकी छोटी होती की आपल्याकडे कॉर्न जो मक्याची सीडलिंग्स असते दोन पानावरती किंवा त्या पानाचं केळीच्या पानाचं शेपसुद्धा त्याला नव्हतं, इतकी छोटी होती. मग त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रायमरी हार्डनेस न हार्डनिंग केलेलं नव्हतं, सेकंडरी हार्डनिंगचा तर विशेष नाही आहे यामध्ये. त्यामुळे अशी एक भीती निर्माण झाली होती की मोर्टॅलिटी रेट म्हणजे झाडं लावल्यानंतर प्लांटेशन केल्यानंतर किती मोठ्या प्रमाणात ह्यांची झाडं मर होऊ शकते, मोर्टॅलिटी रेट किती मोठ्या प्रमाणात राहू शकतो, ही अशी एक परिस्थिती एक निर्माण झाली होती, उद्भवली होती. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आम्ही हे जे पहिली ड्रिंचिंग घ्यायचो किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना आम्ही ही ड्रिंचिंग दिले, अतिशय उत्तम आणि असे सुंदर रिझल्ट्स आले आम्हाला की म्हणजे लेस दॅन वन पर्सेंट, एक टक्केपेक्षा कमी ह्यामध्ये झाडांची मोर्टॅलिटी झालेली आहे. झाडं अतिशय छोटी होती आणि चांगल्या प्रकारे सेट झाली. शेतकऱ्यांचा जो पहिला फोकस असतो की बाबा झाडांची व्हाईट रूट्स डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे सुरुवातीला झाली पाहिजे, एस्टॅब्लिशमेंट झाड माझं लगेच स्थिरावलं पाहिजे आपल्या प्लॉटमध्ये आल्यामुळे, मर नाही झाली पाहिजे. कारण आत्ता रोपांची किंमत जर बघितली, एक रोप जर मेले शेतकरी मित्रांनो तर रोपांची किंमत कमीत कमी अठरा रुपये आहे. त्या रोप त्या ठिकाणी नवीन रोप रिप्लेसमेंट करायचं त्याचा खर्च अठरा म्हणजे अठरा प्लस अठरा छत्तीस रुपये तुम्हाला ह्यामध्ये कॉस्ट ऑफ प्रोडक्शन ह्यामध्ये वाढत असते. त्यामुळे किती रोपं कमी मरतील तेवढा आपला फायदा असतो, कारण कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आपलं ज्यामध्ये त्यामध्ये बॅलन्स राहतं. त्यासाठी हा जो आम्ही एक्सपेरिमेंट केला होता किंवा मी याचा पर्सनली अभ्यास करून हे रि शिफारस केली होती, अतिशय सुंदर आम्हाला ह्यामध्ये रिझल्ट आलेले आहेत ह्युमाकेल्प आणि फॉस्फायटियलचे शेतकरी मित्रांनो. कारण आता साधं ह्युमिक शेतकरी मित्र वापरतात ज्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्केचं ह्युमिक असं लिहिलेलं असतं वरती, जर त्या कव्हरवरती जर बघितलं शेतकरी मित्रांनो, पण त्यामध्ये असं फार काही नसतं, त्याची कार्यक्षमता फार नसते, कारण त्यामध्ये एक बिटुमिनस सबस्टन्सेस असतात जे म्हणजे ज्याला आपण काळा कोळसा किंवा ब्लॅक चारकोल असं म्हणतो, हे आहे. ह्याचा काही फार असा यूज ह्याच्यामध्ये नाही आहे आणि मार्केटमध्ये फार स्वस्त भेटतं पण त्याचा उपयोग काही होत नाही. असे प्रोडक्ट आम्ही टाळतो आणि जे रिझल्ट ओरिएंटेड आहे त्याचा खरंच त्याच्या मागं एक टेक्निकल किंवा कंप्लीट रिसर्च प्रोडक्ट जे आहेत मार्केटमध्ये, जसं ह्युमाकेल्प आणि फॉस्फायटियल, ह्या दोघांचा आम्ही शिफारस करतो, मी स्वतः शिफारस करतो. अजून आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांना शिफारस केलेली आहे, अतिशय चांगले रिझल्ट्स आलेत. आता ह्याचं वापरण्याचं प्रमाण जर झालं तर ह्युमाकेल्प तुम्हाला प्रति एकर एक लिटर वापरायचा आहे आणि फॉस्फायटियल पाचशे एम एल असं ह्या दोघांचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. आणि प्रति झाडाला तुम्हाला हे जी द्रावण जे आहे, ह्याचं जे सोल्युशन जे तयार करतो ते दोनशे मिलियन पहिली आळवणी घ्यायची शेतकरी मित्रांनो. अतिशय सुंदर असे रिझल्ट्स मला भेटलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांचे टेस्टिमोनियल्स किंवा फीडबॅक घेऊन मी आजचा हा व्हिडिओमध्ये स्ट्रॉंगली रिकमेंड तुम्हाला काय करतोय, तर ह्याचा मी स्वतः एक्सपेरिमेंट घेतलेला आहे, हजारो शेतकऱ्यांना आतापत्र दिलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचे वॅक्सिनेशन जे आहे सुरुवातीच्या काळामध्ये त्याचं होऊन जातं. आणि पहिली आळवणी जर तुम्ही शंभर टक्के जर घेणार असाल तर पहिल्या आळवणीचं प्लॅनिंग जर करत असाल शेतकरी मित्रांनो तर ह्युमाकेल्प आणि फॉस्फेटेलचं न नक्की करा, रिझल्ट अतिशय चांगले तुम्हाला यामध्ये भेटतील. धन्यवाद.